नमस्कार, कसे आहात? बरे आहात ना? तर आज आहे रविवार आणि रविवारचा गोंधळ बघा कसा चालला आहे आमचा. मिस्टर घरी होते आणि फ्रीजमधून सगळं पाणी आलं होतं खालून, बर्फ खूप साचला होता. तर ते आवराआवरी आमची सकाळी उठल्या उठल्या पहिलं तेच चालू झालं होतं आणि त्याच्यात हे दोन उठून बसले होते. आता करणार काय मग, त्याच्यामध्येच आम्ही पसारा आवरत बसलो होतो. बाहेरचे हातरुणंसुद्धा काढलेले नव्हते, दाखवते मी तुम्हाला. पण यांचं मध्येच गडबड चालू होती, पाणी सांडलं होतं सगळीकडं, ते पुसापुशी चालू होती आमची. मग मिस्टर मला म्हटले तू बाहेर बस जाऊन, मी आवरतो सगळं. मग त्यांनी सगळं आवरून घेतलं होतं आतलं, तरीसुद्धा आम्ही थोडंफार मदत करत होते मी अधूनमधून त्यांना, पण ह्या पोरी काय मला मदत करून देत नव्हत्या. ते बघा ते मिस्टर आहेत आणि ते सगळं आवरत होते, सगळं पाणी पुसून घेतलं त्यांनी, फ्रीजमधलं पण सगळं आवरून घेतलं होतं पुसून वगैरे त्यांनी. हे बघा केवढा बर्फ लागला होता, भरपूर होता, हा एवढाच बर्फ आहे, म्हणजे वितळून एवढाच राहिला होता तो बर्फ. मी म्हटलं जर असं तुम्हाला दाखवावं. हे बघा बाहेर सगळे हातरुणं तसेच पडले होते आमच्या आवरायचे. पहिलं आम्ही ते पाणी पुसायला गेलो, पूर्ण रूममध्ये पाणी झालं होतं ते फ्रीजमधल्या बर्फाचं, इतका बर्फ झाला होता. मग आम्ही बाहेर येऊन बसलो, म्हटलं या मुली आतमध्ये घसरून पडतील पाण्यामध्ये, म्हणून म्हटलं बाहेर चला आपण जाऊन बसू. मग मिस्टर आवरून घेत होते आतमध्ये. हे सगळा पसारा बाहेर काढून ठेवला होता, ह्यांची मस्ती चालली होती त्याच हातरुणांवरती. मग म्हटलं आता आवरून घ्यावं लागणार आहे, पण पहिलं त्या आतमध्ये जातात. मग आम्ही आवरायला लागलो की ते आतमध्ये गेल्या असत्या, पप्पा काय करतात ते बघण्यासाठी. मग त्याच्यासाठी म्हटलं आता नंतरच आपण आवरून घेऊ, काय खेळतात ते खेळू देत त्यांना त्याच्यावरतीच. आणि यांची इतकी मस्ती चालते ना हंतरुणांवरती, एकतर उठतात 10 वाजता आणि रविवार होता, पप्पा घरी असले की त्यांची मस्ती अजून जास्तच चालती. हे बघा कशी मारामारी चाललेली आहे. आता ती मला मारून झाली की दुसरीकडे जाईल मस्ती करायला. ती रिद्धी आहे, रिद्धी काय सकाळी उठल्या उठल्या पहिलं खेळत नाही, तिची चिडचिड चालू असते. सिद्धीचं चालू असतं खेळणं. आता हिने काय आणलं आहे बघा, टेस्टर आणलेला आहे, टेस्टर. तिला म्हटलं नाकात घालून बघ लाईट आहे का, ते बघा <laughs> लाईट आहे का बघती. आणि आता लाईट आहे का म्हटल्यावरती ती टेस्टरमध्ये बघते की त्याच्यामध्ये लाईट आहे का. एवढ्या शाण्या डोक्याच्या आहेत त्या. आणि कुठलंही काम करायचं असेल ना त्या दिवशी त्या बरोबर लवकर उठतात, म्हणजे जास्तीचं काम असेल ना तेव्हा ते बरोबर लवकर उठतात बघण्यासाठी काय चाललंय यांचं गडबड. मध्येच पसारा घालून ठेवायचा आहे. बघा हे हातरुणं असेच पडले होते, त्यांच्या बाटल्या पडल्या होत्या तिथंच. पहिल्या उठून त्या आतमध्येच आल्या की यांचं काय चाललंय ते बघूया आपण जाऊन म्हणून. इतका गोंधळ घालतात त्या. मग म्हटलं ते तसंच ठेवूया, नंतर आवरता येईल. मग थोड्या वेळाने आतमध्ये बघितलं तर मिस्टरांचं सगळं झालं होतं. बघा त्यांनी सगळं फ्रीज वगैरे व्यवस्थित जागेवरती ठेवलं आहे, सगळं पुसून वगैरे घेतलं होतं पाण्याने.
फ्रीजला पण पुसलं आणि बाहेरची फरशी पण पुसून घेतली होती त्यांनी. आणि आतमध्ये पाण्याच्या बाटल्या होत्या, त्या पण बाहेर ठेवल्या होत्या. हे बघा, बाहेर येऊन आम्ही बसलो होतो तर त्यांनी सगळं कचरा काढला, फरशीचं पुसून घेतली, बाहेर झाडायला गेलेत ते. जसं की मी झाडून घेते रोज, मला पॅसेज झाडलेला लागतो. हे बघा, तर मी इथं तुमच्याशीच बोलतीये व्हिडिओमध्ये की नवरा घरी असला की सगळी कामं व्यवस्थित होतात, कारण की काहीच करायला लागत नाही. नवरा बिचारा सगळं करतो, त्याला पसारा आवडत नाही म्हणून. आणि सिद्धीला पण तेच म्हटलं, तर सिद्धीला म्हटलं चला मग आता आपण आंघोळीच्या आधी चहा पिऊन घेऊ, मग नंतर आंघोळ करू. कारण की माझं पाणी मी तापायला ठेवलं होतं, पण आता ह्या असं करतात की माझं पाणी तापलं आहे ना तर ह्याच आंघोळ करून घेतात पहिली. आता बघालच तुम्ही की ह्यांची पहिली आंघोळ होती आणि मी इथं तुम्हाला तेच सांगत होते. आता पहिलं चहा प्यायचा, मग आंघोळ करायचे, मग व्हिडिओ सोडायचे, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ. तोपर्यंत आराम करूया आता आपण, असं मी तुम्हालाच सांगत होते. तेवढ्यात मिस्टर आले. आणि हा संडे असला की माझा असाच असतो संडे, अख्खा पूर्ण कामातच जातो. ते बघा, मिस्टरांना भूक लागली होती म्हणून मी इकडं बटाटे वडे करायला घेतलेले आहेत. सगळे बटाटे मॅश केलेत. आणि इकडे यांची आंघोळ झालेली आहे. सार्थकीने मी माझं पाणी ठेवलं होतं, त्याच्यात सार्थकी आणि या दोघींनी आंघोळ केलेली आहे. तर या दोघींना आंघोळ घालून तिने बाहेर पाठवलं. मग त्यांची केसं पुसावी लागतात, नाहीतर मग त्यांना सर्दी लागते. आणि त्यांचे पप्पा घरी असले की ते ओरडतच राहतात की चांगली केसं पुस, नाही तर त्यांना सर्दी होईल वगैरे, नाही का. मग त्यांना पहिलं आवरून घेतलं. हे बारकी आहे, तिला केसं पुसलेलं वगैरे आवडत नाही, तिला राग येतो जास्त चोळून चोळून केसं पुसले की. मग रिद्धीला म्हटलं जरा कपडे घेऊन ये, मी तुम्हाला कपडे घालते. मग ती जाऊन कपडे घेऊन आली घालायला. तशी ती शानी आहे, ही बारकी खूप आगाऊ आहे, कुठलंच काम ऐकतच नाही अजिबात. तसं ती रिद्धी सगळी कामं ऐकते, जेवढं जेवढं सांगाल ना तेवढ्या वस्तू ती जागेवरती पण नेऊन ठेवते, तिकडून घेऊन पण येते. एवढी चांगली आहे ती काम करायला. आता हिचा बघा गोंधळ कसा चाललाय. आता त्यांच्या अंगात आलंय, कारण की त्यांच्या पप्पांनी लावलेत गाणी, आणि गाणी लागली तर त्यांचंच काय माझ्या पण अंगात येतं नाचायचं. मग आम्ही सकाळ संध्याकाळ असंच गाणी लावूनच असतं. मी म्हणजे थोडी गाणी लावते, कामं करते की मग तेवढ्या गाण्यांच्या ह्याच्यात माझी कामं होऊन जातात. तर एक साईडला आता तिकडं बटाट्याचं सगळं केलेलं आहे. त्यांना सांगितलं पाव घेऊन या, आपण बटाटे वडे करूया आणि नाश्ता वगैरे तसाच होऊन जाईल. आता वाजलेत किती बघा, तिथे 11 वाजले होते. 11 वाजता आमचा नाश्ता चालू होता करणं व खायचं होतं अजून, ते तर लांबच आहे. आता इथं त्यांना चहा दिला आहे मी दोघींना, आणि त्या चहा पिऊन हे बघा दाखवते, चहा बटर दिला आहे मी त्यांना भिजवून, तर त्या खातात आहे. रिद्धी बसली आहे खाली, पण ही आली आहे कॅमेऱ्यासमोर दाखवायला, तुम्ही खा म्हणून. बघ, तर ती तुम्हाला देतीये चहा बटर खायला. आणि मग थोड्या वेळाने खालच्या ताईंचा फोन आला होता की खाली या जरा, त्यांना मोबाईलची सेटिंग जमत नव्हती, तर तिथं गेलो होतं. तर ह्या दोघीजणी तिथं त्यांच्या आजींसंग गप्पा मारत बसल्या तेव्हा.
त्या आजी पण गप्पा मारत होत्या त्यांच्यासंग, म्हणजे आता जरा थकलेले आहेत त्याच्यामुळं त्यांना काय एवढं समजत नाही आहे. तर त्या आजीसुद्धा त्यांच्यासंग गप्पा मारत होत्या आणि त्या दोघीजणीसुद्धा. मग तिथून आम्ही निघालो घरी यायला. हे बघा, असं दुसऱ्याच्या घरी गेलं की जास्त वेळ बसत पण नाहीत त्या, लगेच घरी चला. आणि पप्पा घरी असल्यामुळे तर पहिलंच चल. हे रिद्धी असे जिने चढून चढून येते, ती चालती तरी, पण ती सिद्धीच्या पायाला मेहंदी लागलेली असते त्याच्यामुळं ती कधीच चालत नाही खाली, तिला उचलूनच घेऊन यावं लागतं. असे आगाव येते आणि बडबड बघा कशी करते. मी तिला बोलत होते तर. आता ह्या घरी आलेले आहेत हे बघा. आता घरी आल्यावरती त्यांची मस्ती अजून वेगळीच चालू होती. त्या सोफ्याच्या उशा काढणार, हे बघा सोफ्याच्या उशा काढलेल्या आहेत. मग तिथून त्या उशा काढून मग घेऊन नाचायचं. आणि ते पण फक्त 2 मिनटासाठीचा खेळणं असं त्यांचं एक संघ, फक्त 2 मिनटंच एकत्र खेळतात ते बघा. की आता परत त्यांची भांडणं होतील, मारामारी होती दोघींची, त्याच गोष्टीवरून मारामारी होतात, ज्या गोष्टीसंग खेळतात ते त्या गोष्टीसंग. ते बघा रिद्धी कशी मारतीये आणि आता ओढाओढी होऊन त्यांची मारामारी होईल त्या उशीवरनं. दिवसभर त्या सोफ्याच्या उशा अशाच खाली असतात. ते बघा, आहे का, झाली का मारामारी? हे असं असतं आमचं. आणि रोजचं हे एक दिवस नाही, रोजच चालू असतं, सकाळ संध्याकाळ दुपार चालूच असतं हे. त्यांच्या पप्पांना असं वाटतं की ह्यांना काही कामच नसतात घरी, पण आमच्या डोक्याला ताप असतो हा नुसता. ह्यांची भांडणं सोडवायची फक्त आणि एकमेकींना मारलेलं ऐकत राहायचं. काय बोलतात ते तर समजतच नाही, काय सांगतात काय नाही, पण फक्त ऐकत राहायचं. आणि हा व्हिडिओ आहे कालचा रविवारचा आहे, तर हा मी आज सोडलेला आहे, तर सॉरी, कारण की काल खूप गडबड होती त्याच्यामुळे मला काही जमलं नाही. मिस्टर नसले तर मी एखादं काम ठेवून व्हिडिओ करून टाकते, पण ते असले की कसं त्यांना भूक वगैरे लागलेली असते, मग ते इकडून आले तिकडून आले, मला करून दे, मला हे कर, माझं ते कर, असं असतं. त्याच्यामुळे काल मी व्हिडिओ सोडला नाही आणि व्हॉइसने सोडायचा होता मला, त्यामुळं मी सोडला नव्हता काल. म्हटलं आजच सोडून टाकू आपण डायरेक्ट, त्यामुळं मी आज सोडते, त्यासाठी सॉरी. आणि हे बघा आता ही गेली कुठे पप्पांजवळ, खेळता खेळता त्यांना मोबाईलचा आवाज आला की मोबाईलमध्ये काहीतरी चांगलं वाजतंय, तर ती बघायला गेली आहे की काय बघता ते म्हणून. तर ही रिद्धी तिला मारती खाली उतर म्हणून, ती म्हणती थांब. ते बघा आता ही पायाने तिला पाडते, ते बघा पायाने पाडायला बघते. आता ही पण चढली बघायला की काय चाललंय नेमकं. असं आमचं रोजचं घरामध्ये मस्ती असते. आणि त्यांचे पप्पा असले की त्यांना तर नको होतं ती मस्ती बघून बघून आणि भांडणं सोडवून सोडवून. ते आता रोज आम्हाला दिवसभर सवय लागली आहे सार्थकीला आणि मला, त्याच्यामुळं काही वाटत नाही आम्हाला एवढं. पण त्यांच्या पप्पांना असं हप्त्यातून एक दिवस घरी असले की त्यांना तसंच होतं की ह्या पोरींचा वैताग येतो त्यांना. अक्षरशः अंगावरून हालत नाहीत त्या, अंगावरतीच बसून राहतात. हे बघा आता मग अशी एवढी भांडणं झाली तरी पण दोघीजणी परत येऊन खेळत बसले. असा गोंधळ असतो त्यांचा.
जरा मोबाईल चालू दिसला ना, आता त्यांना माहिती असतं ना मी व्हिडिओ शूट करते, तर त्या तिथं येऊन बसल्या असत्या, खेळल्या नसत्या. एवढे चॅप्टर आहेत त्या, त्यांना सगळं कळतंय, फक्त बोलायला येत नाही एवढंच आहे. बोलतात थोडे थोडे शब्द अधूनमधून, एवढं स्पष्ट जमत नाही त्यांना बोलायला. आता ही तिला दम देते बघा, खाली उतर म्हणून. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.